नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत शहरामध्ये मी आहे आणि या वसमत शहरामध्ये एका मंगल कार्यालयामध्ये एक गुप्त बैठक पार पडली भारतीय जनता पार्टीची. यामध्ये पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती आणि या बैठकीमध्ये निर्णय कुठला घेण्यात आला, कुठल्या विषयावर या संदर्भात इथे चर्चा झाली, याची सविस्तर माहिती आपण हिंगोलीचे भाजपचे जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय चर्चा झाली, महत्त्वाची बैठक या ठिकाणी पार पडली. मतदारसंघातील पदाधिकारी असतील, वॉरियर्स असतील, बूथ प्रमुख असतील यांची या ठिकाणी उपस्थिती पाहायला मिळाली. काय निर्णय झाले, काय?
या बैठकीमध्ये एकच आमचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामध्ये सर्कल अध्यक्ष आहेत, शक्ती केंद्र प्रमुख आहेत, बूथचे काही अध्यक्ष आहेत आणि आमचे नेते मंडळी आहेत. यांना एकच सूचना करण्यात आली की जे काही महाराष्ट्र सरकारनं अर्थसंकल्पामध्ये निर्णय घेतलेले आहेत, मग त्याच्यात मुख्यमंत्री लाडली बहीण असेल, शेतकऱ्यांच्या शेतीच्या आपल्या वीज बिल माफीबद्दल असेल, ह्या पूर्ण जे काही योजना आहेत त्या योजनेची माहिती आम्ही या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना दिली आणि ती माहिती आपल्या गावात, आपल्या बूथवर, आपल्या बूथवरच्या कार्यकर्त्यांना, नागरिकांना द्यायची आहे, ही आम्ही सूचना आमच्या बैठकीत दिलेली आहे. आणि पुढचा विषय, एक महिना नऊ मतदार नोंदणी आहे. त्या नऊ मतदार नोंदणीच्या माध्यमातून कोणी बिना मतदानाचं राहू नये, ते सुद्धा आम्ही नऊ मतदार नोंदणीच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आणि जे काही 1200 1300 मतदार एका बूथवर झालेत ते 800पर्यंत मी माझ्या पत्रावर निवेदनसुद्धा, आपलं पत्रसुद्धा दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्याला की 800पर्यंत हे मतदान असलं पाहिजे, कारण गेल्या गेल्या नंबर लागला पाहिजे, कोणी उभं राहायची क्षमता कोणाची राहिली नाही. जरी उभं राहण्याचा प्रयत्न केला तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत मतदान पूर्ण होत नाही, कारण एक मतदान करायला जवळपास 2-3 मिनटं लागतात.
आता सर्वांचे या बैठकीच्या दरम्यान भाषणं झाले. वसमत विधानसभा ही भाजपा लढवणार अशा पद्धतीची चर्चा देखील झाली, काय नाही?
नाही नाही, आम्ही आमच्या पक्षाकडं आमची जे काय महाराष्ट्राची हे आहेत पदाधिकारी आहेत, आमचा प्रदेशाध्यक्ष आहेत, आमची महाराष्ट्राची समिती आहे, त्यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहे. कारण इथं आम्ही मागल्या वेळेसही आमचे शिवाजीराव जाधव या ठिकाणी निवडणूक लढले, त्यांना 2 नंबरची मतं मिळाली. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीला आमच्या कार्यकर्त्याचा आग्रह आहे की ही जागा विधानसभा भारतीय जनता पार्टीला सुटावी आणि भारतीय जनता पार्टीचा आमदार व्हावा. का वाटू नये? भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तळ मनधनान काम करतात, त्यांना कोणीतरी एखादा वाली लागेल ना की उद्याचा त्यांचा विकास निधी असेल त्याच्या गावातला किंवा त्यांच्या जवळचा रस्ता असेल, तर ते रस्ते करण्यासाठी आपला एखादा निधी आमदार असावा. आपले जिल्हा परिषद या ठिकाणी चांगली आमच्या या वसमतमधल्या मतदारांनी जिल्हा परिषदेला आमचे 6 सदस्य आणि पंचायत समितीवर सत्तासुद्धा दिलेली होती. म्हणून या वसमत विधानसभेमध्ये जरी आमचा मागल्या वेळेचा अपक्ष उमेदवार उभा राहिला असेल, थोड्याशा मताने हरला, पण यावेळी 100% आमचा भारतीय जनता पार्टीला जागा सुटावी आणि महायुती म्हणून भारतीय जनता पार्टीचा.
महायुती म्हणून सध्या अजितदादा गट असेल, एकनाथ शिंदेचा शिवसेना असेल तथा भारतीय जनता पार्टी असेल, तिन्ही पक्ष एकत्रित आहेत आणि महायुती म्हणून लढतात. महायुती म्हणून कसं बघता याच्याकडे? सध्याचे विद्यमान आमदार हे सुद्धा महायुतीमध्ये आहेत.
नाही नाही का आमच्या कार्यकर्त्याची मागणी आहे. महायुतीने जे ठरवलं, आमचा नेता देवेंद्र फडणवीस आहे, आमचा नेता बावनकुळे साहेब आहेत, आमचे नेता पंकजाताई आहेत. आमच्या या सर्व नेते मंडळींना ठरवल्याच्या नंतर जे काही महायुतीमध्ये उमेदवार येईल त्याचं काम आमचे सर्व आमचे कार्यकर्ते या ठिकाणी करतील.
आपण पक्षाचे जिल्हा प्रमुख आहात. जिल्हा प्रमुख या नात्याने कुठली वरिष्ठ स्तरावर अशी बैठक झाली का किंवा वरिष्ठ नेत्यांशी अशी चर्चा झाली का की वसमत विधानसभा ही भाजपा लढवा आणि त्याच पद्धतीने कामाला लागेल?
नाही नाही आताच आमच्या बैठका सुरू झालेल्या आहेत. आता या बैठकीतला सूर आमच्या कार्यकर्त्याचा आहे की ही जागा भारतीय जनता पक्षाला सोडून घ्या. तर आम्ही हे जे आमच्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे ते आम्ही आमच्या प्रदेशाध्यक्षापर्यंत 100% पोहोचवणार आहोत. त्यानंतर ते काही निर्णय घेतील त्या निर्णयाचंसुद्धा आम्ही स्वागत करू. त्या निर्णयाचंसुद्धा पालन आम्ही 100% अध्यक्ष म्हणून, आमचे कार्यकर्ते म्हणून 100% करतील.
महायुती सरकार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये विद्यमान आमदार हे राजू नवघरे महायुतीमध्ये आहेत. त्याच माध्यमातून त्यांनीसुद्धा त्या पद्धतीची बांधणी मतदारसंघातील दौरे सुरू केलेले आहेत आणि भविष्यात महायुती म्हणून त्यांनाच जर जागा सुटली तर भाजपा म्हणून कशा पद्धतीने तुमची रणनीती असणार आहे, कशा पद्धतीने तुमचं काम करतात?
नाही, महायुतीमध्ये ज्यांना जागा सुटेल त्यांचं काम आमचे कार्यकर्ते करतील. कारण ज्यांना ज्यांना या महायुतीमध्ये निवडणुका लढायच्यात त्यांनीसुद्धा महायुतीच्या कार्यकर्त्याचा विचार केला पाहिजे. कारण विचार केला तरच उद्या कार्यकर्ते आपल्याजवळ येतात. म्हणून महायुतीत ज्यांना ज्यांना जो विद्यमान आमदार असेल, दुसरं कोणी असेल, त्यांना जरी लढायची असेल त्यांनी आमच्या सर्व, मग ते भारतीय जनता पक्ष असेल, आमच्या शिवसेना शिंदेसाहेबाची शिवसेना असेल, यांच्या ह्या कार्यकर्त्याचासुद्धा या जे काही या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांनी विचार केला पाहिजे. यांनासुद्धा आपल्या विचारात घेतलं पाहिजे की महायुती घेतलं पाहिजे.
विचारात घेत नाहीत.
यानंतर आम्ही त्यांना ते सूचना करू की आपण बाबा आमच्या कार्यकर्त्यांना सूचना हे करा म्हणून, विचारात घ्या म्हणून. आणि जे काही जागा सुटतील त्यानंतर आम्ही त्या वरच्या नेते मंडळीच्या माध्यमातून ज्या जागा ज्याला जातील, जो उमेदवार राहतील त्याचं काम आमचे पूर्ण महायुती म्हणून करेल.
शेवटचा प्रश्न, वसमत विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा या ठिकाणी आज बैठकीत भाषणं झाली, त्या पद्धतीची चर्चा देखील झाली. या अगोदर एका खाजगी मंगल कार्यालयामध्ये सुद्धा बैठक भाजपाची पार पडली होती, त्यामध्ये सुद्धा विद्यमान आमदाराचा प्रचंड असा विरोध केला गेला. कसं बघता याच्याकडे तुम्ही जिल्हाध्यक्ष?
नाही, जे ज्याचं ज्याचं वैयक्तिक मत आहे ते की पक्ष म्हणून ते काही कोणाचं असं वैयक्तिक मत नाही. ज्यांनी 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 या लोकसभेमध्ये जे इमानदारीनं काम केलं त्यांना पुढं समोर जाण्याची कोणाला अडचण येणार नाही. ज्यांनी इमानदारीनं काम नाही केलं त्यांना अडचण येईल, त्याच्या मनात वाटेल तर त्यांनी त्यांचा विचार करावा. पण आमच्या महायुतीकडून कोणी एखाद्या कार्यकर्त्यानं मांडलं म्हणजे पक्षानं मांडलं असं नाही की त्यांचा विचार आहे, त्यांचा विचार आम्ही आमच्या कार्यकर्ता आहे तो का, कारण भारतीय जनता पक्ष हा जरी आताच्या कार्यकर्त्यावर नाही, ज्यांनी बऱ्याचशा 1950पासून ज्या भारतीय जनता पक्षाचं छोटं म्हणजे ग्रामपंचायतपासून लहान लहान निवडणुका लढून लढून त्यांनी भारतीय जनता पार्टी जिवंत ठेवलेली आहे की त्यांचं अभिनंदन आहे, त्यांनी ठेवलं आहे म्हणून ते विचार आम्हाला पुढं न्यायचे. ते विचाराच्याच याच्या बळावर जे काही पटत नसतील कोणाकोणाचे विचार तरी आमच्या महायुतीमध्ये जे काही आमच्या नेत्यांनी जे काही महायुती केले ती महायुतीच आम्ही पुढं नेणार आहे आणि कार्यकर्तेसुद्धाच त्यांच्याच पाठीमागं राहणार आहेत.
हे होते भाजपचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे. यांनी असं सांगितलेलं की येणारी जी काही विधानसभा असेल त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी काही आता बैठक झाली त्यामध्ये असे निर्णय झाले की येणारी जी निवडणूक असेल ती महायुतीचा कोणीही उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे राहू आणि मतदारसंघातला कार्यकर्ता असेल, बूथ प्रमुख असेल, वॉरियर असेल हे सुद्धा त्यांच्यासोबत राहतील. ते विद्यमान आमदार राजू नवघरे यांना तिकीटही मिळालं तरी त्यांच्यासोबत आम्ही काम करू, एकजुटाने एक दिलाने काम करू, अशी सुद्धा प्रतिक्रिया जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे यांनी व्यक्त केलेली आहे. माझ्या सहकारी उदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क.